आपल्याकडे एक म्हण आहे, लावली रताळ आली केळं. याचं एक गाणं बी आहे, फार जुनं गाणं आहे पण मजेशीर गाणं आहे. ते गाण्याचं बोल आहे, लावली रताळ आली केळं. आता आपण म्हणावं की प्रबुद्ध साठे हे आज काय सुरू केलेलं आहे की मी महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागलेला, नुकताच लागलेला आहे आणि ते निकाल पाहिल्यानंतर मला त्या गाण्याचे बोल आठवले, मला ती म्हण आठवली की लावली रताळ आली केळं. हे असं म्हणण्याची वेळ मतदारावर आलेली आहे. महाराष्ट्र दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला, अत्यंत विश्वासघातकी निकाल आहे. अनेक क्रिया प्रतिक्रिया याच्यावर उमटल्या असतील. राजकीय विश्लेषकांनी याच्यावर भाष्यही करायला सुरुवात केली आहे. एक्झिट पोलवाले कधी खो नेहमीच खोटं बोलणारे एक्झिट पोलवाल्याला सुद्धा अपेक्षित हा धक्काच आहे, अविश्वसनीय अनपेक्षित असा निकाल आहे. आणि एकाच वाक्यात या निकालाचं मी वर्णन करेल की अत्यंत मतदाराशी लोकशाहीची प्रतारणा, विटंबना करणारा, मतदाराशी बेमानी करणारा अत्यंत विश्वासघातकी निकाल आहे. अत्यंत मतदार खुद्द ज्यांनी मतदान केलेलं आहे, महाराष्ट्राच्या मतदार बंधू भगिनींनी कालच्या विधानसभा लोक निवडणुकीमध्ये जे मतदान केलेलं आहे ते मतदार सुद्धा चक्रावले असतील. हे काय, आपण मतदान केलं कुणाला आणि हे निवडून आले कोण? आपले बटन दाबले कुणाला, बटन कुठल्या चिन्हावरती दाबलं आणि निकाल तर वेगळाच आलाय बाहेर. हे असं कसं काय झालं? असं मतदार सुद्धा चक्रावले असतील आणि मतदाराला म्हणूनच अशी म्हणण्याची वेळ आली असेल की लावली रताळं आली केळं, जे पेरलंय ते उगवलं दुसरंच. म्हणजे बटन दाबले आम्ही कुणाला आणि निकाल विजय झालाय दुसराच. असं कदाचित असं शंभर टक्के मतदाराच्या मनामध्ये आता हलचल सुरू असेल. खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणाच्या इतिहासातील हा पहिला अत्यंत अविश्वासघातकी निकाल आहे. याच्या या अगोदर महाराष्ट्रामध्ये अत्यंत चुरशीच्या निवडणुका झाल्या, पण अशा प्रकारचा अविश्वसनीय निकाल कधीच झाला नाही. निश्चितपणे ह्या घोटाळा आहे, निश्चितपणे महाघोटाळा आहे, निश्चितपणे केंद्र शासन आणि राज्य शासका शासना शासनाचा हा षडयंत्राचा भाग आहे, हा महाघोटाळ्याचा भाग आहे, हा छेडछाडीचा भाग आहे आणि हा ही गोलमाल आहे, काहीतरी गोलमाल आहे, निश्चितपणे गोलमाल आहे. हा लोकशाहीमध्ये लोकमताचा हा विजय नसून लोकमताच्या लुटीचा हा विजय लक्षात घ्या. म्हणून E V M E V एमचा विजय हा निकालाचं वर्णन करताना, याच्यावर भाष्य करताना एकाच वाक्यात मध्ये म्हणेल, ई व्ही एमचा विजय आणि लोकशाहीचा पराभव होय. लोकांच्या ई व्ही एमच्या माध्यमातून लोकांच्या मताची चोरी करून, लोकांच्या मताची लूट करून लागलेला हा अत्यंत विश्वासघातकी निकाल निकाल म्हणावा लागेल. खरं म्हणजे दुसरं हे आणखी असं मला असं म्हणावं असं वाटतं, त्याच्यामध्ये आणखी एक आहे भाग, दुसरा दुसरं कारण असं आहे की लाडक्या बहिणीनं दीड हजार रुपयेसाठी महाराष्ट्र चोरांच्या हाती दिला, असं एक विश्लेषण मला करावं असं वाटतं. आणि ते खा थोडंफार का होणार पण ते खरं आहे. लाडक्या बहिणीनं दीड हजार रुपयाच्यासाठी बळी पडल्या आणि महाराष्ट्र हा बुद्ध शिवराय फुले शाहू आंबेडकर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा महाराष्ट्र हा चोरांच्या हवाली केला, चोरांच्या हाती दिला, असं एक विश्लेषण मला करावंसं वाटतं आणि ते योग्य आहे. जिजाऊंच्या लेकी जिजाऊंच्या लेकीनं मुलींना शाळा काढल्यानंतर सावित्रीमाई फुल्यांच्या वर सावित म्हणजे सावित्रीबाई फुल्या म्हणजे सावित्रीमाईच्या लेकी सावित्रीमाई फुल्यांनी मुलींसाठी शाळा काढल्या, शाळा सुरू केल्यानंतर शाळेला शिकवाय गेल्यानंतर सावित्रीमाई फुल्यांच्या अंगावरती शेण टाकणाऱ्या प्रवृत्तीला मतदान केलं. दीड हजार रुपयेसाठी सावित्रीच्या लेकीनं सावित्रीवर शेण टाकणाऱ्याला मतदान केलं. आणि दुसरं जिजाऊंच्या लेकीनं सुद्धा अनाजी पंताला मतदान केलं. राजमाता अहिल्याबाई होळकरांच्या लेकीनं सुद्धा पेशवाईला मतदान केलं. अशाही प्रकारचं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. आणि दुसरं अत्यंत एक तिसरं तिसरं म्हणावं अत्यंत महत्त्वाचं विश्लेषण आणि कारण या ठिकाणी सांगतो आहे की स्वाभिमानी स्वतंत्र आंबेडकरवादी विविध पक्ष संघटनाला सन्मानाची वागणूक न देता न देता बरोबर न घेतल्या, सन्मानाची वागणूक देऊन बरोबर न घेतल्याने आणि न घेतल्याने आणि स्वाभिमानी आंबेडकरवादी राजकारणाला विविध पक्ष संघटनेला बरोबर न घेता आमच्यातीलच आंबेडकर चळवळीतल्याच विकाऊ विचारवंतांना आणि बाजार बुणग्या नेत्यांना नेत्यांचा खुळखुळा स्टेजवर वाजवल्यामुळं महायुती महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला, पराभव झाला. हे त्यांनी मनाचं हे विश्लेषण त्यांनी चिंतन करण्याची गरज आहे, लक्षात घ्या. खरं म्हणजे या ठिकाणी मी शिवसेनेच्या बाबतीत, उद्धव उबाठा गटाच्या बाबतीत सांगतोय की बोल घेवडे वाचाळवीर बोल घेवडे आमच्यात बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतून बौद्ध समाजाच्याला समाजाशी बे बेमानी करून, आंबेडकर चळवळीशी बेमानी करून पहिल्यांदा राष्ट्रवादी नंतर शिवसेनेत प्रवेश केलेल्या सुषमा अंधारे आणि उठसूट सकाळ सकाळ फक्त टी व्हीला पुढं येऊन मुलाखत देण्याच्या पलीकडे काहीही महाराष्ट्राच्यासाठी योगदान नसणारे संजय राऊत यांच्या म्हणजे फुसक्या बारानं मशाली पेटव मशाल पेटवली जात नाही. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत त्यांनी मुलाखत देताना म्हणले की जर आद वंचित बहुजन आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचे तर पन्नास साठ आमदार जर निवडून आले तर विचार करू. संजय राऊत साहेब राऊत, तुमच्या शिवसेनेचे किती आले? वीसच्या पुढे विस्तार आलेत का? आणि म्हणून असल्या फुसक्या बारानं मशाल पेटवली जात नाही. त्याच पद्धतीनं शब्दाची हलगी राष्ट्रवादी शरद पवार गटानं वाजवली आमच्याच लोकांच्या शब्दाच्या, आमच्याच बाजारबुरग्या विचारवंताची आणि बाजार विकाऊ नेत्यांच्या शब्दाच्या हलग्या राष्ट्रवादीनं शिव शरद पवाराच्या स्टेजवर, शरद पवार गटाच्या राजकीय स्टेजवर वाजवल्या, त्यांचा खुळखुळा वाजवला आणि शब्दाच्या हलगीनं तुतारी वाजवता येत नाही आणि भक्कम साथ असल्याशिवाय हात सुद्धा मजबूत होता येत नाही. म्हणून या मना सांगावंसं वाटतं की याच्या पुढं आंबे स्वतंत्र आणि स्वाभिमानी आंबेडकरवादी पक्ष संघटनेला बरोबर घेतल्याशिवाय आता महाविकास आघाडीला सत्ता मिळवता येणार नाही, याची याच्या पुढं तर अक्कल यावी. आणि म्हणून दुसरं असं म्हणू की याच्या पुढं आणखी शेवटचं सांगतोय की या लोकशाही वाचवायची असेल तर ई व्ही एमच्या माध्यमातून निवडणुका नको. अरे जिथं ई व्ही एमची निर्मिती झाली तिथं सुद्धा बॅलेट पेपरवरती मतदान घेतले जाते. जगातला असा सगळ्यात मोठा संसदीय लोकशाही देश एकमेव आहे की जिथं बॅलेट पेपरवरती घेत नाही, E V M E V एमच्या माध्यमातून मत निवडणूक प्रक्रिया राबवल्या जाते, मतदान प्रक्रिया राबवल्या. हा मतदाराशी असणारा धोका आहे. अमेरिकेसारख्या, इंग्लंडसारख्या, फ्रान्ससारख्या, जपानमध्ये जिथं ई व्ही एमची निर्मिती झाली तिथं सुद्धा बॅलेट पेपरवरती मतदान घेतलं जातं. आणि याच्या पुढं बॅलेट पेपरवरती जर मतदान नाही झालं तर लोकशाहीचं अस्तित्व धोक्यात येईल. म्हणून लोकशाहीच्या न्यायासाठी, लोकशाहीच्या स्वातंत्र्यासाठी मतदाराच्या हक्कासाठी, स्वातंत्र्यासाठी, लोकशाहीच्या सन्मान आणि अस्तित्वासाठी याच्या पुढं बॅलेट पेपरवरतीच मतदान निवडणूक प्रक्रिया घेतली घेण्यात यावी. याच्यासाठी आपल्याला मोठं आंदोलन करावं लागेल. न्यायपालिकेमध्ये गेलं तरी न्यायपालिकासुद्धा भाजपमय झालेलं आहे, ब्राह्मण ब्रा ब्राह्मणीकरण झालेलं आहे. आता निकाल न्याय देण्यासाठी न्याय मिळवावं लागेल आता, म्हणून रस्त्यावरची लढाई लढावं लागेल. आणि म्हणून काँग्रेसवाल्यांना हेच जमणार आहे का? राष्ट्रवादी आणि रस्त्यावरती शिवसेनेवाले रस्त्यावर येऊन लढणार का ई व्ही एमच्या विरोधात? आणि ह्याच्या पुढची निवडणूक ही बॅलेट पेपरवरतीच झाली पाहिजे, तरच मतदाराचं अस्तित्व जिवंत राहील. आणि म्हणून म्हणून या ठिकाणी सांगितलं, म्हणून मी सांगतोय की ह्या जो निकाल आहे कसा आहे, लावली रताळं आली केळं. अरे मतदान कुणाला दिलं, बटन मी कुणाला दाबलेलं, आलंय निकाल काय बाहेर. आणि म्हणूनच मागच्या लोकसभेलाच हे ठरलं होतं. मागच्या लोकसभेमध्ये महायुतीचा सुपडा, भाजपचा सुपडा साफ झाला होता. लगेच चार पाच महिन्यामध्ये इतकं प्रचंड मतदान, इतकं राक्षसी बहुमत, असं नाही, निश्चितच गोलमाल झालेला आहे. आणि ई व्ही एमच्या माध्यमातून विधानसभा निवडणुका जिंकायच्याच हे षडयंत्र भाजपचं, हे महायुतीचं षडयंत्र लोकसभेच्या पराभवावेळी झालं होतं. म्हणून याच्या पुढची निवडणूक ही बॅलेट पेपरवरतीच व्हावी. ही सामान्य मतदारांनी आता आपल्या मताच्या हक्कासाठी आणि संविधान आणि लोकशाहीच्या अस्तित्वासाठी आणि न्याय आणि स्वातंत्र्यासाठी रस्त्यावर येऊन बॅलेट पेपरवरतीच मतदान झालं पाहिजे, ही भूमिका आता मांडली पाहिजे.